नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, खूप दिवस झाले आपला एपिसोड आलेला नव्हता, काही वेगळ्या कारणामुळे आपण हा एपिसोड टाकू शकलो नाही आपल्या खादाड बांड्यावरचे. परंतु आज जो आपण एपिसोड घेऊन आलेलो आहे हा एक विशेष एपिसोड आहे. पुण्यातला कॅम्प परिसर जो आहे, या कॅम्प परिसरामध्ये ब्लु नाईल नावाचं एक हॉटेल आहे जे तंदुरी चिकनसाठी प्रसिद्ध आहे. अठ्ठावन्न वर्षांपासनं हे त्यांच्या तंदुरी चिकनसाठी प्रसिद्ध असलेलं हे ठिकाण आहे. हे आपण माझ्या मागं बघू शकता, हॉटेल ब्लु नाईल रेस्टॉरंट कशा पद्धतीने आहे. हा संपूर्ण जो त्यांचा एस्टॅब्लिश आहे, हा जुनं कन्स्ट्रक्शन आपण बघू शकता, ब्रिटिश काळातलं हे एस्टॅब्लिश आहे. ही संपूर्ण इमारत जी आहे आपण बघू शकतो. या ठिकाणी ब्लु नाईल रेस्टॉरंट हा यांचा मुख्य प्रवेशद्वार आहे. मित्रांनो, ही जी आपण इमारत बघत आहोत ही ब्लु नाईल हॉटेलची भव्य दिव्य अशी इमारत आहे जी आत्ता एस्टॅब्लिश झालेली आहे. आणि hotel blue Nile coffee cafe जो आहे, या ब्लु नाईल कॉफीमध्ये आता आपण जाणार आहोत. मॉर्निंग ब्रेकफास्ट, त्याच पद्धतीने यांचं जे फूड आहे तंदुरी चिकन, कबाब आणि बिर्याणी हे यांचे प्रसिद्ध आयटम आहेत. चला तर जाऊयात आपण या रेस्टॉरंटमध्ये. हे आहे इथलं पार्सल काउंटर. या ठिकाणावरनं आपण स्विगी, झोमॅटोवरनं जे काय ऑर्डर देत असतो त्यातलं पार्सल या ठिकाणावरनं आपण पिक करू शकतात. चला तर जाऊयात आता आपण हॉटेल ब्ल्यू नाईलला. मस्त असं प्रवेशद्वार आहे. या, हॅलो, आम्ही शूटिंग करतोय तुमचं. हे आपलं सुरुवातीला आल्यानंतर, ही वरती आल्यानंतर ही जी सर्व सिटिंग अरेंजमेंट आहे कशा पद्धतीची आहे ही आता आपण बघूयात. मस्त अशा वातावरणामध्ये जी. आणि आता हा इंटेरियर आतमध्ये जर आपल्याला बसायचा असेल तर ती व्यवस्था आपण या ठिकाणी केलेली आहे. आणि ओपन स्पेस जो आहे, या ओपन स्पेसमध्ये जर आपण आलो तर या ठिकाणी सुद्धा बसण्याची व्यवस्था आहे. समोर हा संपूर्ण आपण बघू शकतो, जे रोड आहे, रोड व्ह्यू संपूर्ण समोर आहे आणि फ्रेश हवेमध्ये, फ्रेश एअरमध्ये आपण या ठिकाणी आपण बसू शकतो आणि या ठिकाणी सुद्धा बसण्याची व्यवस्था केलेली आहे. आणि वरती जो भाग बघतोय आपण, हा पहिल्या मजल्यावर सुद्धा बैठक व्यवस्था आहे. आपण त्या पहिल्या मजल्यावर जाणारच आहोत. चला जाऊयात पहिल्या मजल्यावर. चला आपण जाऊयात वरच्या मजल्यावर. पहिला मजला जो आहे या ठिकाणी चेक करूयात. मित्रांनो, चला आता ह्या पहिल्या मजल्यावर आपण आलेलो आहोत आणि इथली जी सिटिंग अरेंजमेंट आहे ही कशा पद्धतीची आहे ती आपण बघतोय. एकदम मस्त असा central A C A C room आहे हा. या ठिकाणी हा तिसरा पार्ट आहे जो आपण बसू शकतो आणि या ठिकाणी आपण बघतोय मस्तपैकी बाहेरचा व्ह्यूज सुद्धा आहे. जर इकडं फुल असेल तर मस्तपैकी संध्याकाळी आपण हा ओपन टेरेस ज्याला म्हणतो, या ओपन टेरेसवरनं संपूर्ण व्ह्यू घेऊ शकतो. मस्त असा हा गार्डन व्ह्यू, ओपन टेरेस, छोटासा टेरेस आहे, इथनं मजा घेता येते. जर आपला फोन आला किंवा काही आलं ते सुद्धा आपण या ठिकाणी पिक करू शकतो. या ठिकाणी आणखीन एक व्यवस्था आहे, डाव्या बाजूला. डाव्या बाजूची ही जी रूम आहे ही डाव्या बाजूची रूम जर तुमचे काही फोन वगैरे आले किंवा काही छोटासा कार्यक्रम असेल तर हा छोटासा कार्यक्रम आपण बसू शकतो. वेटिंगसाठी सुद्धा ही व्यवस्था आहे. आणि इथनं हा टॉप अँगल जी ओपन स्पेस आहे, रोड फेस केलेली, त्या रोड फेसवरचा आपण बघू शकतो. आणि हा या साईडला आपण मगाशी पाहिलं ते ए सी रूम आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि आपण यांचे जे स्पेशल डिशेस आहेत त्या ऑर्डर केलेल्या आहेत. ब्रेकफास्ट सुद्धा यांच्याकडं छान मिळतो. इराणी हॉटेल आहे, त्यामुळं इराणी हॉटेल म्हणला की बन मस्का आणि ह्यांचा इराणी चहा ॲब्सोल्युटली डिलिशियस असतो. त्यामुळे सगळ्यात आधी आपण मागवलेला आहे बन मस्का आणि चहा. सुरुवात त्याच्यापासून करूयात आणि नाश्त्याला डबल ऑमलेट ऑर्डर केलेली आहे. आणि आता इराणी हॉटेलमधला स्पेशल बन मस्का जो आहे हा बन मस्का आलेला आहे विथ ऑमलेट. आपली पहिली ऑर्डर आलेली आहे चहा, डबल ऑमलेट आणि त्याबरोबर आहे बन मस्का. इराणी हॉटेलमध्ये आल्यानंतर हे तीन पदार्थ घेतले नाहीत तर अवघड होऊन जातं. सुरुवात नाश्त्याची आहे. आज सकाळी आपण आलेलो आहोत त्यामुळं टेस्ट करूयात. सुरुवात करूयात चहापासनं.
मित्रांनो, आपल्या रेग्युलर चहापेक्षा यांचा जो इराणी चहा असतो तो खूप वेगळा असतो, त्यामुळं. आणि हा आहे बन मस्का. बन पावमध्ये जबरदस्त असा हा मस्का लावलेला आहे आणि कुठल्याही इराणी हॉटेलमध्ये बन मस्का खूप छान मिळतो आणि यांची स्पेशालिटीसुद्धा तीच आहे. वा, बन मस्का चहा आणि आमलेट बरोबर जे सर्व केलं जातं ते आहे ब्रेड. ब्रेड ऑमलेट आपण घेणार आहोत. आणि हा आलेला आहे खिमा. सुरुवात करूयात आपण ऑमलेटपासनं. यांचं जे ऑमलेट फेमस असतं, ऑमलेट आणि पाव असं हे कॉम्बिनेशन असतं. आणि याबरोबरच आता आपण यांचा स्पेशल मटन खिमा जो आहे हा मटन खिमा आपण टेस्ट करणार आहोत. गरमागरम, आ हा हा काय फ्लेवर आहे, ज्यूस आहे. हा खिमा जो आहे आपण जर बघितला असेल तर मस्त असा ज्यूसी आहे, ड्राय बिलकुल नाही आहे. आणि गरमागरम वाफ आपण यामध्ये एन्जॉय करू शकतो. बघा कशा पद्धतीचा आहे, मस्त एक अंडाने यांनी गार्निश केलेला आहे. चहा घेऊयात. आणि आणखीन ही जी डिश आलेली आहे ही आहे अरेबियन चिकन, जी अरब कंट्रीमधनं किंवा फॉरेनर्स येतात त्यांना आपले भारतीय पदार्थ भारतीय पदार्थ जो आहे मसाले किंवा स्पाइसनेस जो आहे तो त्यांना जास्त चालत नाही. त्याच्यामुळे ही अरेबियन चिकनची ग्रिल केली जाते आणि याबरोबर पुदिना, ग्रीन चटणी आणि सॉस, मायोनीज सॉस असा येतो. हा अरेबियन ग्रिल चिकन ज्याला म्हणतो आपण, आणि हे, हे अतिशय सॉफ्ट चिकन असतं आणि नॉन स्पायसी ज्याला म्हणता येईल. फक्त थोडासा पुदिना चटणी किंवा हे लावून ह्याला ग्रिल करतात आणि सर्व करतात. फॉरेनर्सला हे जास्त आवडतं. आपण आपल्यासाठी जी रेग्युलर तंदुरी चिकन आहे इथली फेमस ती मागवणार आहोत मित्रांनो. आणि आता आपण जसं मगाशी फुल तंदुरी चिकन पाहिलं होतं, आणि ही ही आहे आपली इंडियन लोक जे पसंत करतात, आपला कस्टमर जो पसंत करतो. संपूर्ण डिश जी आहे याच्याबरोबर यांचा जो कांदा आहे, सलाड कांदा, तो एक आहे. आणि ही पूर्ण अशी चिकन तंदुरी आणि त्याच्याबरोबर आहे ग्रीन चटणी आणि सॅलड, सॅलड कांदा. आणि हा आणखीन या ठिकाणचं प्रसिद्ध जे पदार्थ आहे हे आहे चिकन सँडविच, जे ग्रिल केलेलं चिकन सँडविच आहे तो ते आलेला आहे. आणि हे आपण बघू शकतो समोसे, आणि हे चिकन समोसे आहेत जे प्रसिद्ध आहेत. आणि हा आहे ग्रिल चिकन समोसा. वा, अतिशय प्रसिद्ध असे या ठिकाणचे. मित्रांनो, इथला जो व्हिडिओ आहे तो कदाचित थोडासा मोठा होणार आहे, कारण की इथले पदार्थ जे आहेत एक नंबर आहेत आणि फेमस पदार्थ आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत, त्यामुळे कदाचित व्हिडिओ मोठा होईल, परंतु नक्कीच तुम्हाला तोंडाला पाणी सुटणार. एकदा हे सगळे पदार्थ खायला नक्की भेट द्या. आणि ज्या पद्धतीने यांची तंदुरी चिकन प्रसिद्ध आहे त्याच पद्धतीने यांचा शीख कबाब सुद्धा प्रसिद्ध आहे. आणि हा आहे चिकन शीख कबाब आणि हा आहे मटन शीख कबाब. अतिशय डिलिशियस आणि मस्त असा हा ज्यूसी कबाब जे आपण बघू शकतो. नक्की खायला खायला नक्की व्हिजिट करावं लागणार आहे, कारण की हा जो ॲरोमाचा जो यांचा स्मेल आहे, हा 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 फ्लेवर फ्लेवर स्मेल जो आहे अतिशय छान येतोय. मी आता दाखवण्यासाठी मला थांबावं लागतं, नाही तर असं वाटतं की उठून सुरू करावं, पण थोडंसं टेबल आपला भरू दे. आणखीन एक डिश आलेली जी फॉरेनर्ससाठी सगळ्यात प्रसिद्ध आहे. याच्यामध्ये दुबईचे जे कस्टमर्स आहेत, इराणी कस्टमर आहेत किंवा फॉरेनर्स आहेत, हे आहे यांचा रेशमी कबाब. हा नॉन स्पायसी पदार्थ आहे. आणि हा आहे नान, भ-, मोठा असा भव्य दिव्य नान जो मैद्याचा नान आहे. आणि ही आपली रेग्युलर जी रोटी आहे ही गव्हाची आहे. आणि हे नॉन स्पायसी असल्यामुळे जे फॉरेनर कस्टमर, इराणी कस्टमर दुबईवरनं येतात किंवा इराणवरनं येतात, अदर इंडियाच्यापेक्षा बाहेरच्या कंट्रीमधनं जे कोणी येतात त्यांना नॉन स्पायसी पण अतिशय डिलिशियस असा हा आयटम आहे. आणखीन एक प्रसिद्ध आयटम तो म्हणजे tangadikabab. मित्रांनो, कबाब तर असतातच, परंतु हा स्पेशल tangadikabab आहे आणि ज्याच्याबरोबर हे जे आहे हे स्पेशल मलाई आहे. ही मलाई आपल्याला हव्या त्या पद्धतीने आपण लावून एन्जॉय करू शकतो. tangadikabab, tandoorichicken तर आहेच आहे, परंतु हा कबाबमधला दोन लेग पीस यामध्ये येतात. तोंडाला पाणी सुटायला लागलेलं आहे आणि आपण एन्जॉय करण्यासाठी लवकरच सुरुवात करूया. आणखीन ब्ल्यू नाईलचा प्रसिद्ध आयटम म्हणजे बिर्याणीज. यांच्या बिर्याणी जी आहे chikenbiryani आणि muttonbiryani हे अतिशय प्रसिद्ध आहे. ही आहे muttonbiryani, वाव. ही आहे chikenbiryani. अनुभव करा, हा फील जो आहे अतिशय चांगला. यांचं जे पाणीसुद्धा जे आहे यांचं स्वतःचं प्रोडक्शन आहे, ब्ल्यू नाईलचं प्रोडक्शन आहे आणि ह्या पाण्याच्या बाटल्या आपण एन्जॉय करू शकतो. आणि आणखीन एक पदार्थ आलेला आहे तो म्हणजे चिकन लॉलीपॉप. वाव. आणि याच्याबरोबर जी चटणी आहे शेजवान चटणी येते याच्याबरोबर. चिकन लॉलीपॉप आठ पीस आहेत, एक नंबर, गरमागरम. मित्रांनो, हा जो पदार्थ आलेला आहे हा मटन पाया सूप, क्लिअर पाया सूप आहे, जो अरेबियन कंट्रीमधून येणारे लोक आहेत, इराणी आहेत किंवा आपल्या इथली ना लोकंसुद्धा जे ग्राहक आहेत हे अतिशय पसंत करतात. कारण की ह्या सूपचं वैशिष्ट्य म्हणजे लहान मुलं आणि सिनियर सिटीजन, आपण जे म्हणतो ना पाया सूप हाडांसाठी मजबूत असतं, भरपूर असतं, पाया सूप घेणं गरजेचं असतं, अशांसाठी फक्त क्लिअर पाया सूप जो आहे ते आहे. वाव, एक नंबर. बिर्याणीमधला आणखीन एक वेगळा प्रकार आलेला आहे जो chikentikkabiryani आहे आणि ही सुद्धा बोनलेस आहे. त्यामुळे हे एक वैशिष्ट्य आहे. जर तुम्हाला तर बोनलेस chikentikkabiryani. आ हा वा. आणि हा एक आलेला आहे चिकन चलो मुर्ग. हा जो पदार्थ आहे मित्रांनो हा खास अरेबियन, इराणी किंवा फॉरेनर्स कस्टमरसाठी आहे, जो प्लेन राईस आणि टमॅटो आणि चिकन जे आहे याच्यामध्ये तयार केलेला आहे चिकन चलो मुर्ग. बरोबर आहे हा आणखीन एक पदार्थ मटन चलो कबाब, ज्याच्यामध्ये हे सुद्धा अरेबियन, इराणी, फॉरेनर कस्टमरसाठी आहे, लहान मुलांसाठी आहे, की कारण की हे स्पायसी नसतं, जास्त स्पायसी नसतं त्यामुळं आणि फॉरेनर कस्टमर्सला आपला मसाला हेवी जातो, त्यामुळं त्यांच्यासाठी खास तयार केलेले अरेबियन, इराणी, फॉरेनर कस्टमरसाठीची ही डिश आहे. आणि याच्यासाठी जो राईस आहे, हा जो राईस आहे हा प्युअर बासमती राईस आहे, आपण बघू शकतो. आणि ह्याचा जो राईसचा साईज आहे ही आपण बघू शकतो कशा पद्धतीने. चारी बिर्याणीमध्ये राईस जो आहे हा बासमती वापरला जातो. बिर्याणी ज्या आलेल्या आहेत ह्या बिर्याणी आहेत chikenbiryani Irani स्टाईल आणि muttonbiryani इराणी स्टाईल. ही आहे चिकन इराणी बिर्याणी आणि ही आहे मटन इराणी बिर्याणी. मित्रांनो, ह्याचं वैशिष्ट्य असं की ह्याला मसाला नसतो. आपल्या जर बिर्याणी तुम्ही बघितल्या तर आपल्या बिर्याणीला जो मसाला आहे तो मसाला जास्त वापरला जातो, पण इराणी लोकांनी जे फॉरेनर्स असतात, दुबईची लोकं असतात, ते मसाला खात नाहीत. त्यांच्यामुळं नॉन स्पायसी आपण जे म्हणतो आळणी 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 आपण जे म्हणतो ना, तशा पद्धतीचाच आहे इराणी फूड, चिकन आणि muttonbiryani. स्वीट डिशमध्ये आपले तीन पदार्थ आहेत. त्यांचा कॅरमल कस्टर्ड जे आहे हे स्वतः तयार करतात. हे आहे कॅरमल कस्टर्ड, त्याचप्रमाणे गुलाबजाम आणि फालुदा. मित्रांनो, ग्रेव्हीमध्ये जे पदार्थ आहेत ते ह्यांचा आहे हा ब्लू नाईल मटन जो आहे, बट ज्याला आपण मटन मसालासुद्धा म्हणू शकतो, परंतु ब्लू नाईनचा हा स्पेशल मटन मसाला आहे जो बोनलेस आहे आणि त्याला आधी रोस्ट तयार करून आणि मग भाजीमध्ये तयार केलं जातं. आणि हे आहे बटर चिकन, हे सुद्धा बोनलेस आहे आणि चिकनसुद्धा रोस्ट करून त्यानंतर मग त्याला डीप करून फ्राय मसाला तयार केला जातो. रोटी किंवा नान किंवा पराठा ह्याच्याबरोबर आपण खाऊ शकतो. म्हणजे आपण ग्रेव्हीमधले जे पदार्थ आहेत या आता या ठिकाणी मित्रांनो हे जे ग्रेव्ही आयटम आहेत, हे जे ग्रेव्हीचे आयटम आहे त्याच्याबरोबर रोटी आहे, नान आहे आणि परोठा असे हे तीन पदार्थ जे आहेत आपण आणि राईस ह्या बरोबर हे ग्रेव्हीचे आयटम आपण घेऊ शकतो. ही संपूर्ण फूड लाईन इथले आलेली आहे. सूप आहे, सँडविच आहे, समोसा आहे, आपला बन मस्का आहे आणि त्यानंतर बिर्याणी आहे, यांचे फेमस शीख कबाब, तंदुरी चिकन आहे, सगळे पदार्थ आहेत. हे आहे ब्लू नाईल मटन, ज्याला आपण मटन मसाला म्हणतो. थोडासा ग्रेव्ही घ्या थोडी, बस. आता mutton softness, oh my god, अतिशय सॉफ्ट, म्हणजे एवढं सॉफ्ट मसन मटन, वा, एक नंबर. हा एक पदार्थ आहे butter chicken boneless butter chicken. ही आहे चिकन दम बिर्याणी. बस.
ही आहे मटन दम बिर्याणी. मटन दम बिर्याणीची मजा जी आहे ते आपण घेणार आहोत. मटन दम बिर्याणी एक नंबर. ही आहे chikentikkabiryani जी बोनलेस बोनलेस येत आहे.
tikkabiryani बोनलेस
आणि ह्याला जो राईस वापरलेला आहे हा बासमती राईस आहे. आणि हा आलेला आहे हॉटेल ब्ल्यू नाईलचा स्पेशल पदार्थ म्हणजे तंदुरी चिकन. आता ही तंदुरी चिकन आपण ट्राय करणार आहोत. आणि हे आहे यांचं स्पेशल चिकन ग्रिल sandwich.
chicken grill
याचं वैशिष्ट्य म्हणजे ग्रिल केलेलं ब्रेड आहे, आतमधनं संपूर्ण स्टफिंग जे आहे चिकनची आहे आणि किती जाड स्टफिंग आहे, भरपूर स्टफ केलेला आहे. आणि हे हिरवी चटणी आणि मेयोनीज बरोबर आपण घेऊ शकतो. टेस्ट करूयात. मित्रांनो, ह्या ब्लू नाईल हॉटेलमधला आता जो आपला हा संपूर्ण डिशेस जे आहेत, पदार्थ जे आहेत, एक से एक व्हरायटीचे पदार्थ आहेत, ते आता आपण संपवणार आहोत. मात्र तोपर्यंत तुम्ही आमचं khadad bandya channel subscribe करा. मित्रांनो, तुम्ही सबस्क्राईब करायला विसरता आणि त्यामुळे आम्ही असे जे वेगवेगळे पदार्थ वेगवेगळ्या हॉटेल्समधले स्पेशल डिशेस जे आपल्यासाठी देत आहोत असतो ते तुमच्यापर्यंत लगेच पोचत नाहीत. त्यामुळे सर्वप्रथम आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ह्या सगळ्या व्हरायटी खाण्यासाठी एकदा पुण्यात कॅम्पातील ब्लू नाईल हॉटेलला व्हिजिट करा. लहान मुलांपासनं सिनियर सिटीजनपर्यंत सगळ्यांसाठी सगळे फ्लेवर अवेलेबल आहेत या संपूर्ण टेबलवर. या आणि एन्जॉय करा. आपलं जेवण आता हे संपूर्ण हळूहळू आपण संपवणार आहोत, मात्र बाकीचे पदार्थ स्वीट डिश आपल्याला ट्राय करायची आहे. त्यामुळे आता जे पदार्थ आपण खाल्लेले आहेत, चिकन, मटन, सँडविचेस, एक नंबर पदार्थ होते, ते ट्राय करून झालेले आहेत. आता आपण घेऊयात स्वीट पदार्थ. आणि ही आपले स्वीट डिश आलेले आहेत. ह्या स्वीट डिशमध्ये आहेत आपल्याला कॅरमल कस्टर्ड, गुलाबजाम अँड फालुदा. आहा, जेवण झाल्यानंतर मस्त असे सगळ्यात आधी गुलाबजाम.
थांबा थांबा थांबा, सावकाश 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 सावकाश.
आणि आता आपण टेस्ट करत आहोत यांचं कॅरमल कस्टर्ड जे स्वतःचं प्रोडक्शन आहे.
वा, फालुदा जो आहे हा फालुदा आपण टेस्ट करूयात. वाव, एक नंबर. आपण याची मजा बघू शकतो. खाली जे पदार्थ आहे त्याच्यामध्ये सगळे आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया त्या फालुद्याचे आयटम. वा, बेस्ट.